नमस्कार मित्रांनो, इयत्ता अकरावी अर्थशास्त्र या विषयामधील महाराष्ट्राची अर्थव्यवस्था या प्रकरणातील आज आपण महाराष्ट्रातील सेवा क्षेत्र या क्षेत्राच्या संदर्भातली माहिती अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण कृषी आणि उद्योग सेवांची माहिती अभ्यासली होती. सेवा क्षेत्राचा जर आपण महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत विचार केला तर सेवा क्षेत्र हे सेवा क्षेत्राचा जर विचार केला तर या क्षेत्रात व्यावसायिक सेवा व अंतिम ग्राहक सेवा यांचा समावेश होत असतो. ज्या सेवा अंतिम ग्राहकाला पुरवल्या जातात त्या सेवांचा समावेश या क्षेत्रामध्ये होतो. असे व्यवसाय या क्षेत्रामध्ये येतात. मित्रांनो, महाराष्ट्रातील जर आपण सेवा क्षेत्र विचारात घेतलं तर या सेवा क्षेत्रामध्ये विमा क्षेत्र येतात, पर्यटन सेवेचा समावेश होतो, बँकिंग सेवांचा समावेश होतो, शिक्षण या सेवेचा देखील समावेश होतो किंवा सामाजिक इतर ज्या काही राहिलेल्या इतर सेवा आहेत या सेवांचा समावेश सेवा क्षेत्रामध्ये केला जातो. अशा प्रकारच्या ज्या सेवा आहेत किंवा अशा प्रकारचे जे व्यवसाय आहेत हे सेवा क्षेत्रात येतात. आणि या सेवा क्षेत्राचा जर आपण विचार केला महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये तर आपल्याला असं दिसून येईल की महाराष्ट्रातलं सेवा क्षेत्र हे वेगाने वाढणारे क्षेत्र आहे. इव्हन भारतात देखील सेवा क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढते आणि महाराष्ट्रात देखील हे सेवा क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढत जाणारं क्षेत्र आहे. या क्षेत्राचा मोठ्या प्रमाणात रोजगार पुरवण्यामध्ये हातभार आहे. सेवा क्षेत्र वेगाने वाढत असल्याने या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार पुरवला जातो. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत सेवा क्षेत्राचं मोठं योगदान आहे. तसं आपण कृषी क्षेत्राचंही योगदान पाहिलं होतं, उद्योग क्षेत्रांचंही योगदान पाहिलं होतं, पण त्यांच्यापेक्षाही जास्त महत्त्व, जास्त योगदान ह्या क्षेत्राचं आपल्याला दिसून येतं. इतर क्षेत्रांच्या तुलनेत स्थूल देशांतर्गत उत्पादन जे आहे देशाचं, त्या देशाच्या उत्पादनात सर्वात जास्त योगदान ह्या क्षेत्राचं आहे. म्हणजेच आकडेवारीच्या स्वरूपात जर आपण पाहिले तर दोन हजार सतरा अठरामध्ये चौपन्न पॉईंट पाच टक्के प्रमाण एकूण उत्पादनामध्ये सेवा क्षेत्रातलं होतं. म्हणजे जवळपास पन्नास टक्क्यापेक्षाही जास्त प्रमाण सेवा क्षेत्राचं आहे. तर याचा अर्थ आपण समजून घेऊ शकतो कृषी आणि उद्योग सेवा एका बाजूला आणि सेवा क्षेत्र एका बाजूला आहे. एवढं मोठं प्रमाण आपल्याला ह्या क्षेत्राचं पाहायला मिळतं. सेवा क्षेत्राच्या वाढीमध्ये अनेक उद्योगांचा किंवा घटकांचा आपल्याला विचार करता येईल, ज्यामध्ये पर्यटन क्षेत्र आहे, विजेवर चालणारी वाहने आहेत, संरक्षण क्षेत्र आहे, माहिती तंत्रज्ञानाचे क्षेत्र आहे. या सगळ्या क्षेत्रांद्वारे सेवा क्षेत्राचा विकास होत असतो. फक्त सेवा क्षेत्र डायरेक्ट अशा एक एकटंच वेगळं क्षेत्र नाही की जे त्या ठिकाणी काम करेल. इथं इतर क्षेत्र देखील त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि या क्षेत्रांच्या विकासामुळे सेवा क्षेत्राच्या विकासाला चालना मिळते. शासनाने शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात द्वितीय क्षेत्र वाढवलेले आहे, उद्योग क्षेत्रांचा वाढ केलेली आहे. त्याचा परिणाम या ठिकाणी सेवा क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात वाढ होण्यास त्याची मदत झालेली आहे. अशा प्रकारे ह्या क्षेत्राचा देखील आपण ह्या ठिकाणी समावेश करू शकतो आणि यावरून आपल्याला महाराष्ट्रातल्या सेवा क्षेत्राचा अर्थव्यवस्थेतला सहभाग लक्षात येऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, आज आपण फक्त सेवा क्षेत्राविषयीची माहिती पाहिली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष सेवा क्षेत्रात असणाऱ्या घटकांविषयीची माहिती पाहूयात. या घटकांचा आर्थिक अर्थव्यवस्थेमध्ये विकास करण्यामध्ये कशा पद्धतीचं योगदान आहे हे आपल्या लक्षात येईल. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भातील इतर महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.